माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज दसरा, साडेतीन मुहूर्तांपैकी एक. या दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो मी. दसरा म्हटला की आपण सोनं लुटणं आणि एकमेकांना शुभेच्छा देणं हे दरवर्षी आपण करत आलो किंवा करतो. महाराष्ट्राचं सोनं तर गेली अनेक वर्ष लुटलं जातंय आणि आम्ही फक्त आपट्याची पानं फक्त एकमेकांना वाटतोय. आपल्या हातात आपट्याची पानं सोडून दुसरं काही राहत नाही आणि बाकीचे सगळं सोनं लुटून चाललेले आहेत, पण आमचं दुर्लक्ष. आम्ही कधी आमच्या स्वतःच्या आयुष्यात मशगूल तर कधी आम्ही जातीपातीमध्ये मशगूल. आमचं या लोकांकडे लक्ष राहणार कधी? आजचा दसरा हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो निवडणुकीच्या तोंडावरती आहे. अशा वेळेला तुम्ही बेसावध राहून चालणार नाही.